शंभूराजांना संगमेश्वरी कैद केल्यानंतर मुकर्रब खान शंभूराजांना अहमदनगर जिल्ह्यातील बहादूरगडाकडे घेऊन आला. शंभूराजे कैद झाले ही बातमी पसरायला थोडा वेळ गेला. ही बातमी रायगडावर पोहोचल्यानंतर संपूर्ण रायगडावर शोककळा पसरली होती. संताजी, धनाजी, खंडोजी, ज्योत्याजी, रायप्पा आणि स्वतः महाराणी येसुबाई देखील महाराजांना कसे सोडवायचे याचा विचार करत होते. अखेरीस महाराणी येसुबाई यांच्या आज्ञेवरून 7 ते 8 हजारांची फौज सज्ज झाली. पण औरंगजेबाच्या 5 लाखांच्या फौजेचा सामना करायचा कसा हा एक प्रश्नच होता. कारण बहादूरगड हा तर एक भुईकोट किल्ला होता. 5 लाखांच्या फौजेसमोर समोरासमोर लढणे केवळ अशक्यच होते. तसा प्रयत्न जरी झाला असता तरी सगळे मराठे कापले गेले असते. संताजी आणि धनाजी भयंकर संतापले होते. काहीही करून आम्ही राजांना सोडून माघारी घेऊन येतो असे त्यांचे म्हणणे होते. त्यावेळी महाराणी येसुबाई म्हणाल्या, संताजी आणि धनाजी, आपण थोडे धीराने घ्या. आमचं कुंकू वाचवण्याच्या नादात हिंदवी स्वराज्य कपाळमोक्ष व्हायला नको. इतक्यात रायप्पा महार उठून उभे राहिले. रायप्पा म्हणजे स्वराज्याचे निष्ठावंत मावळे. शंभूराजांचा रायप्पा हा बालपणीचा जिवलग मित्र होता. रायप्पाला हुंदकं दाटून आलं. येसुबाई राणीसाहेब यांच्याकडे पाहत ते बोलू लागले, निदान आता तरी आम्हाला अडवू नका. राजांपर्यंत कसं पोहोचायचं ते आम्ही पाहतो. येसुबाईंचा निरोप घेऊन बहादूरगडाच्या दिशेने रायप्पा निघाले. रायप्पांच्या सोबत होते त्यांचे बंधू देवप्पा. बहादूरगडापासून जवळपास औरंगजेबाच्या धास्तीने गावची गावं शांत पडली होती. माणसांचं तर सोडाच हो, पण जनावरे देखील समोर यायला घाबरत होती. परंतु रायप्पा मागे हटणारे नव्हते. काहीही झालं तरी त्यांना बहादूरगडाकडे पोहोचायचे होते. बहादूरगडाच्या मार्गावर असताना त्यांची भेट एका बिस्त्याच्या पथकाशी पडली. चामड्याच्या पिशवीतून पाणी घेऊन जायचं, फौजांच्या स्वार सैन्याला पाजायचं हा त्यांचा व्यवसाय होता. रायप्पाच्या लक्षात आलं, ही एकच संधी आहे राजांपर्यंत पोहोचण्याची. त्यांनी कोणाकून तरी चामड्याची जणकी मिळवली आणि त्या दख्खनी बिस्त्याच्या पथकात रायप्पा आणि देवप्पा सामील. त्या दिवशी पाणी देणाऱ्या पथकाच्या प्रमुखाला फौजदाराचा निरोप आला. जे पथक आत किल्ल्यात जाणार होते त्यात रायप्पा सामील झाले. दुपारी ऊन वाढले, सूर्य माथ्यावर आला तशी फौजांकडून पाण्याची मागणी वाढू लागली. बिस्ती चामड्याच्या पिशवीतून पळत पळत पाणी आणत होते. तहानलेल्या फौजाला पाजत होते.
औरंगजेबाच्या आज्ञेवरून मुकर्रब खानच्या स्वागताला त्याचे सगळे नामचंद सरदार गोळा झाले होते. शंभूराजे आणि कवी कलश यांना कैद करून साखळदंडाने जखडून धिंड निघाली होती. तोपर्यंत ही धिंड कोणाची आहे याची रायप्पाला तीळ मात्र कल्पना नव्हती. तो पाणी पुरवत किल्ल्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होता. रायप्पा पाणी पुरवत पुढे आला तेव्हा जमावातून मराठे दो कैदी असे अस्पष्ट शब्द त्याच्या कानावर पडले. थोड्या काळाने संभा हा शब्द रायप्पाच्या कानावर पडताच तो थरारून गेला. तो तसाच पाणी पुरवण्याच्या बहाण्याने गर्दीतून वाट काढत राजांना ज्या उंटावरून धिंड निघाली होती त्या उंटाच्या पाठीमागे चालू लागला. त्याने समोर येत एका वळणावर शंभूराजांकडे पाहिले. राजांचे ते चमकदार डोळे त्याच्या दृष्टीस पडले. दोघांची नजरानजर झाली आणि राजे उदासवाने हसले. शंभूराजांनी त्यांना ओळखले असावे. आपल्या राजाचे चाललेले हे हाल पाहून रायप्पाचे काळीज तुटत होते. घोड्याच्या घट्ट लोखंडी कड्या आणि बिजागऱ्या राजांच्या शरीराला बोचत होत्या. सुरुवातीला राजांच्या शरीरातून वेदनेच्या कळा उठत होत्या, पण हळूहळू सारे शरीर बधीर होत गेले. जेव्हा शंभूराजे बहादूरगडाच्या मुख्य वेशीजवळ पोहोचले तेव्हा समोरचा महादरवाजा उघडला गेला. राजांसाठी काहीतरी करण्याची ही एक नामी संधी आहे हे रायप्पाच्या लक्षात आले. रायप्पाचे रक्त उसळले, कानशिले गरम झाली, धमन्या पेटल्या. काय होतं हे कळायच्या आधीच त्याने एकांडी झडप मारली. बंदोबस्तात असलेल्या एका राजपुताची तीक्ष्ण तलवार हिसकावून घेतली आणि काय होतं हे कळायच्या आधीच त्याने बाजूच्या दोन अंमलदारांना तलवारीने सपासप कापून काढले. राजे, शंभूराजे अशी आरोळी ठोकत तो पुढे धावला. आपल्या तलवारीच्या घावाने राजांच्या अंगावरील साखळदंड तोडण्याचा तो वेडा प्रयत्न करत होता. इतक्यात संभा का आदमी गनेमी गनेमी असा मोगलांनी गलका केला. राजांना सोडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या रायप्पाच्या दिशेने एकाच वेळी अगणित तलवारी पुढे सरकवल्या. सपासपा वार झाले. रायप्पाची पाठ, बलदंड खांदे, सर्व अंगावर तलवारीचे वार झाले. रायप्पाच्या शरीराचे अगणित तुकडे झाले. रक्तात पडलेल्या रायप्पाच्या शरीराचे तुकडे तुडवत तुडवत धिंड पुढे चालली होती. काय घडले हे राजांनी आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहिले होते. शंभूराजांना सोडवण्याचा हा शेवटचा प्रयत्न ठरला. त्यानंतर शंभूराजांना बहादूरगडावरून इंद्रायणी भीमेच्या संगमावर वडूज तुळापूर येथे आणण्यात आले. महाराजांचे पुढे इथेच निधन झाले. तर मित्र हो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला अवश्य कळवा. तसेच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.